हा करा चालू.
चला सुरू करा. धुमाळवाडी विरुद्ध मांडवगण फराट. यस, ओके, काय काळजी करू नका. आपल्याला आपण प्रामाणिकपणे ही सेवा. चला कुस्ती चालू असताना
चला, दानशूर व्यक्तिमत्व माननीय गजानन ज्ञानेश्वर साकोरे, उद्योजक जी एस इन्फ्रा, आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्ल सम्राट पुरुष उपविजेत्यासाठी एक टू व्हीलर आपल्याकडून मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सनीदादा रामशेठ थिडे,
वा झटतायत मंडळी. रामभाऊजी ससवडे, झेडेस पवार, प्राध्यापक कानिफनाथ गव्हाणे,
आता ज्यांचं नुकतं शुभागमन होतंय असे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक पैलवान सोपानराव गवारे, आपलं मनपूर्वक स्वागत.
विठ्ठलदादा पवार
आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती येऊन या ठिकाणी
आणि सोपानराव गवारे, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच सोपानरावजी गवारे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
बसायचंय.
शिवाजीराव डेरे आपलं या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
फायनल आल्यात वा आणि बगलटूप मारली समर्थन, बगलटूप मारून पाठीवरती भारंदाज मारण्याचा प्रयत्न.
त्याचबरोबर महिला विभागातील विजेता पाच हजार
भरत भरत
ही चिवट आणि चिवट झुंज आहे पा.
रुपयांचं बक्षीस अठ्ठेचाळीस किलो वजन गटातील श्री ज्ञानेश्वर नातू थिटे माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून प्राप्त.
पहिलाच पहिला नंबर मिळवायचा आहे या जिद्दीनं लढणारे छोटे. पहा काय नजर आहे, भेदक नजर दोघांची.
श्री ज्ञानेश्वर नातू थिडे माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून महिला विभागातील अठ्ठेचाळीस किलो वजन गटातील विजेत्यासाठी पाच हजार रुपयांचे बक्षीस या ठिकाणी प्राप्त.
म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ही अमृताची फळे, अमृताची वेली त्याची पुढे चालू राही बीजाची.
मनपूर्वक स्वागत.
या हे मर्दुमकीचं बीज आहे आणि हेच तयार करायचंय मनानं, मेंदून आणि मनगटानं. उद्याचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी म्हणा, आपण उद्याचे नॅशनल चॅम्पियन, उद्याचे राष्ट्रकुल विजेते. आंतरराष्ट्रीय स्पर्धा महत्वाच्या आहेत, स्पर्धेत उतरलं पाहिजे. यात्रा जत्रेच्या आखाडे आपल्याला प्रेरणा म्हणून ती आपली परंपरा आहे महाराष्ट्राची, परंतु स्पर्धेत उतरलं पाहिजे तेव्हाच ऑलिम्पिकचं लक्ष आपण गाठू शकतो.
त्या काळात काही सुविधा नसताना एक शेतकऱ्याचा पोरगा खाशाबा जाधव तेवीस जुलै एकोणीसशे बावन्नला ऑलिम्पिकला पदक दिलं. चव्वेचाळीस वर्ष एवढा मोठा भारत देश एकच कुस्तीतलं पदक मानानं मिरवत होता वैयक्तिक. यासाठी हे शिरूर मल्ल सम्राट रामभाऊजी सासवडे, प्राध्यापक जेड एस पवार, अध्यक्ष अप्पासाहेब धुमाळ, कार्याध्यक्ष विठ्ठलदादा पवार, कानिफनाथ गव्हाणे, मच्छिंद्र गव्हाणे, दीपकजी वाघचौरे, अनेक मंडळी आहेत, अनेक मंडळी.
पैलवान अमोल अमोलजी धुमाळ मनपूर्वक स्वागत.
ए अतुल,
ही पदाधिकारी मंडळी एवढं जीवाभावाचं हे नातं हे ठेवलंय रामभाऊ सासवडे यांना.
साऊंड सिस्टीम वाले आवाज कमी या माईकचा, थोडासा वाढव. हॅलो, Okay okay.
Z S Pawar sir, प्राध्यापक, काल मंत्र्यांनी कौतुक केलं झेड एस पवार सर, मंत्री महोदया या ठिकाणी मेघनाताई साकोरे बोर्डीकर आल्या होत्या. रामभाऊ सासवडे आणि झेड एस पवारांचं कौतुक केलं. कुस्तीसाठी खरोखर यांचं महान कार्य. पाच शून्य लाल पाच गुण मिळवल्यात, दहाचा फरक असतो. दहा गुण मिळवले तर कुस्ती तिथं.
अक्षदा मंगल कार्यालयाचे सर्वे सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश दादा थिटे मनपूर्वक स्वागत. अमोल शेठ थोरवे,
प्रथमेश गायकवाड मलटण, लाल काशिम तयार राहा. रणवीर गव्हाणे डिंगरजवाडी, निळा काशिम तयार राहा. अडतीस किलो फायनल. वाह.
पहिलवान महादेवजी साकोरे गुरुजी उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत. अमोल शेठ थोरवे लोणी देवकर यांची स्वतःची
तालुका शिक्षक महादेवराव मारुती साकोरे पाटील.
लोणी देवकर यांची स्वतःची मुलीची इंटरनॅशनल संकुल आहे. अमोल शेठ थोरवे यांचंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हा
पैलवान दीपक दादा वाघचौरे, वरिष्ठ उपाध्यक्ष शिरूर तालुका कुस्तीगीर संघ, सकाळपासून आपली उपस्थिती आहे, मनपूर्वक स्वागत.
हो, आणि प्रथम क्रमांकाचा आणि उलटी उडी, टाळ्या वाजवा की राव.
ए, शाबास, ये इकडे.
छोट्याचं कौतुकच झालं पाहिजे. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी समर्थ चोरमले धुमाळवाडी, सार्थक कोळपे मांडवगण पराठा द्वितीय क्रमांकाचा मानकरी. दोघांचंही.